नमस्कार मित्रांनो, विदर्भात भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगटाला सर्वात मोठं खिंडार उद्धव ठाकरेंनी फोडले. तब्बल 12 नेते वेगवेगळ्या पक्षातील या नेत्यांनी केलाय मातोश्रीवरती जाहीर प्रवेश. जिल्हा प्रमुखांसह मोठमोठ्या पदावरील या नेत्यांना उद्धव ठाकरेंनी दिलाय शिवसेनेत जाहीर प्रवेश. ठाकरे आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रचंड लाटेमध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. यावरूनच आज मातोश्री निवासस्थानी यवतमाळ, गोंदिया, वाशिम, भंडारा जिल्ह्यातील हजारो कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधून शिवसेनेमध्ये स्वागत केले. त्यामध्ये वेगवेगळ्या मोठ्या नेत्यांचा समावेश होता. बघूया कोण आहेत ते मोठे नेते ज्यांनी काल दुपारी मातोश्रीवरती असा आपला असा भव्य पक्षप्रवेश सोहळा करून घेतला. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी समाजातील सर्वोच्च खंबीर नेतृत्व मनोहर मसराम याने देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जान मोहम्मद जिवाणी यांनी देखील काल शिवसेनेत उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यानंतर वाशिम जिल्ह्यातील भाजपचे अध्यक्ष उमेश हिवराळे यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे विदर्भात शिवसेनेला सर्वात मोठं बळ मिळाल्याचं सध्या बोललं जात आहे.